नमस्कार मंडळी. तर आज आलो ना आम्ही आता कुठे रे भाऊ? सात्या पावाले जंगलामध्ये. आणि भेटले किती? एकही नाही. बस लंगलंग उबारीवाला काम आहे घुमणे. हे कार्यकर्ते हा नवीन पाय. तर आज आम्हाला भेटला जंगलामध्ये नवीन फॉलोअर. हो का?
हाय.
का नाव आहे तुझा?
नयन.
नयन. आडनाव?
राजवाडे.
राजवाडे. फॉलो केलास का?
हो.
का सांगतेस नाही? अं, आता कुठे आलो भाऊ आपण? तलावात. नवीन तलावामध्ये आमचा एक कार्यकर्ता येवाला पाहुण्याला वाट त्याची. आता तो आला का आम्हाला जाणी आहे अंदर जंगलामध्ये आणखी.
भाऊ, कोरोनाची आठवण आली, कोरोनाची.
हा, कोरोनामध्ये आम्ही येटी जेटवरून घुमावलं.
येतेच खात होता आणि येते एका जण सांगितलं नव्हतं नेते म्हणून.
हा.
आमची फाटली होती.
हा आहे जंगलातला तळा, हा जनावरासाठी. जंगल पाहून घ्या. घुमो रे घुमो साजना, पाहत राहा, भेटतेत का शकणारा. आले का हे? हा, चला चला, बराबर है. सही सही जगह है, सही जगह है बेटा. चलते रहो, चलते रहो. आहाहाहा. कोणी कोण याले म्हणतात नसीब गांडू भाषा. अख्खा जंगल घुमून झाल्यावर का झाला? किती भेटल्या? हा, डोऱ्याला नाही दिसल्या. डोऱ्याले कशा करायचे बोल रे आता दादा. जसे आल्या तसेच वापसी जा म्हणते. पाणी चालू झाला, काही विषय नसे आता. निकल पहिली फुरसत से म्हणते जंगल. हा, त्या आता उपलल्यावाल्या आम्हाला चांगल्या चांगल्या तुम्हाला, खराब खराब आम्हाला. हा भाई.
खालचं घेतो.
छोटा चांगला जेवण डब्बे आणायला पाहिजे होता का आपल्याला?
हम्म टिफिन घेऊन यायला पाहिजे होता, मजा अलग आली असती. झाला आला आम्ही आता जंगलाच्या बाहेर. सात्या भेटला एक तुसान हेल्पर रसा. ए कार्यकर्ता तो पाहतो लपते.
ना ना भाऊ, ते सीन डिलीट मार.